न्यूज yes, पहा पावसाच्या पाण्याचं पुन्हा राजकारण पवार फडणवीस पावसात भिजले या बातमीपत्राचे प्रायोजक गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र हप्ते पाण्याचं राजकारण आपण नेहमीच पाहतो सध्या तर निवडणुकीचं वारं आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करून मतदारांना तसंच मीडियावाल्यांना लक्ष वेधण्याचं काम राजकीय नेते करतायत दोन हजार एकोणीस साली भर पावसात शरद पवारांनी साताऱ्यात भाषण केलं आणि या निवडणुकीत उदयनराजेंचा पराभव झाला त्यावेळेस पासून जणू पावसात भिजून सभा घेण्याची स्पर्धाच लागली आहे पाऊस देखील राज्यकर्त्यासारखा वागू लागलाय सध्या कोणताही मोसमी वाऱ्याचा पाऊस नसून निवडणुकीतील मतलबी वार सुसाट वेगानं वाहू लागलाय त्यामुळे या पावसाचा फायदा आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिराळा सांगली येथील सभेत घेतला पावसात सभा घेतली की सीता निवडून येतात नेत्यांचं नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात तर शरद पवार यांनी इचलकरंजी येथील सभेत चिंब भिजून भाषण केलं आता हा पाऊस तेवीस नोव्हेंबर रोजी कोणाला हसवणार आणि कोणाला रडवणार याची चर्चा सुरू झाली आहे तुम्ही या ठिकाणी आल्यास आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो सोलापूर उत्पादन शुल्क विभागानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजवर बाराशे सदुसष्ट गुन्हे दाखल करून अकराशे एकोणऐंशी जणांना अटक केली आणि कोटी लाखांचा जप्त केला बार्शी नगरपालिकेचे माजी नगरसेवक नागेश हरिभाऊ अक्कलकोटे यांनी अकरा कोटी बारा लाखांची अपसंपदा संपादित केल्याप्रकरणी अँटी करप्शन कडून बार्शी पोलीस ठाण्यात अक्कलकोटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल सोलापुरात गेल्या पाच दिवसांपासून दररोज ढगाळ वातावरण थंडीची चाहूल सुरू केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उद्या जुळे सोलापुरात घेणार जाहीर सभा तर उपमुख्यमंत्री अजित पवार मोहोळमध्ये घेणार सभा आंध्रचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार येणार सोलापूर दौऱ्यावर सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदानाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व नोडल अधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांची घेतली बैठक सर्व तीन हजार सातशे मतदान केंद्रांवर वीज कनेक्शन देण्याबाबत सूचना आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए पिछले 12 सालों से सोलापुर की बेस्ट इवेंट मैनेजमेंट कंपनी स्पाइस एंड आइस इवेंट जुड़े सोलापुर गुप्ता लैंड सोलापुर नमी अपने ऑफिस घर और लॅम्प्स आणि झुंबर्स चे एक भव्य दालन पीओपी पी लाइट्स आकर्षक झुंबर डेकोरेटिव्ह लाइट्स तसेच प्रोफाईल लाइट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध पत्ता गुप्ता लॅब्स सिंदगी कॉम्प्लेक्स जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी उद्धव ठाकरे यांनी सांगून देखील दक्षिण सोलापुरातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांच्यासाठी खासदार प्रणिती शिंदे प्रचारापासून अलिप्त त्यामुळे ठाकरे सेनेचे कार्यकर्ते शहरमध्येसाठी चेतन नरोटे आणि उत्तरसाठी महेश कोठे यांच्या प्रचारात सहभागी होणार नाहीत पहाटेच्या शपथविधीपूर्वी भाजपसोबत जाण्याच्या झालेल्या बैठकीस मी हजर होतो अशी शरद पवार यांनी दिली कबुली मुख्यमंत्र्यांच्या सभेत सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले सांगोला तालुक्याचे दोन टीएमसी पाणी कुठे पळवलं तर रक्तरंजित क्रांती करणार देवेंद्र फडणवीस म्हणाले महाविकास आघाडीनं मला खलनायक ठरवलंय राज ठाकरे म्हणाले छत्रपती शिवरायांची शी मंदिरं बांधण्यापेक्षा विद्या मंदिर बांधा आणि गड किल्ले सुधारा सोलापुरातील सर्वात मोठे मल्टीब्रँड शोरूम किचन मार्ट वाव, भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी घाटदार आणि चमकदार भांडी स्टेनलेस स्टील पितळ तांबा भांडी कुकर मिक्सर गृहोपयोगी वस्तू किचन अप्लायन्सेस कॉर्पोरेट इट्स व इतर अनेक वस्तू एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक सोलापूर मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ देवेंद्र फडणवीस म्हणाले बटेंगे तो कटेंगे घोषणा चुकीची नाहीच अमेरिकेत जशी कमला हरली तशी महाराष्ट्रात कमळाबाई हरणार संजय राऊतांचा भाजप पलटवला देवेंद्र फडणवीस यापुढे कधीच मुख्यमंत्री बनू शकणार नाहीत महाराष्ट्रानं त्यांच्यासाठी कायमचे दरवाजे बंद केलेत आदित्य ठाकरेंचं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगोल्यात म्हणाले आमदार शहाजी बापूर गडीये त्यांना भरघोस मताधिक्यांनी विजयी करा चुलत्या पुरतण्यातील राजकीय समोर सावंत परिवार फोडण्यासाठी मोहिते पाटलांनी सुपारी दिली शिवाजी सावंतांचा सा आरोप लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रधारण डिझायनर ब्रायडल शालू डिझायनर वर्क तारे डिझायनर राचा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंशी अँड पैठणी व्ही आर पवार सारीज प्रायव्हेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंच्याहत्तर साठी गल्ली सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव राहुल गांधी यांचं हेलिकॉप्टर झारखंड मध्ये रोखलं एटीसी कडून परवानगी न मिळाल्यानं विमान थांबवल्याची प्रशासनाची माहिती माता बहिणींच्या केसाला धक्का लावला तर तुझा हात उघडून टाकेन कोल्हापुरातील सभेत उद्धव ठाकरेंचा धनंजय महाडिकांना इशारा तडीपारीच्या कारवाईनंतरही भाजप नेते विक्रम नागरे उद्या ठाकरे गटात प्रवेश करण्यावर ठाम पंधरा हजार कार्यकर्त्यांसह करणार जंगी शक्तीप्रदर्शन शिवाजी पार्कवरील मनसेची सतरा तारखेची सभा रद्द राज ठाकरे म्हणाले दीड दिवसात या सभा करणं कठीण असल्यानं सभा रद्द करण्याचा घेतला निर्णय येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईल वर मिळवण्यासाठी आजच यूट्यूब वर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा अनबेल बेल आयकॉन ऑन ठेवा